पुंडलिक वरद हरी विठ्ठल पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, दत्तात्रय भगवान की, जगद्गुरु तुकाराम महाराज, स्वानंद निवासी सद्गुरु जोग महाराज की, कोठे बाबा मोठे बाबा बोलो रे भाई सब छत्रपती शिवाजी महाराज की जय, सनातन हिंदू धर्म की। मा ते तुझ प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा. या संतास निर्मी हेची मज दे, आणि तुझे काही न मागो देवा. तुका म्हणे आता उद्धार तू होई, मज ठेवी पायी संताची या, या संतास निर्वी हेची मज देई, आणि तुझे काही न मागू देवा किंवा न मागू तुझ. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा.
पांडुरंगा.
क्या बात है, वा वा.
पडनुंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका कलावज्ञ ज्योधरा रथावतार कलंकांक तेजोदिका मोदी वक्रम खलानिशबादापनोदार दक्षो समाधिस्थ मृत्युं भजे ज्ञानदेव. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उद्धारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्र जननी देवाची. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती नीलांजनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड संभूतं तं नमामि शनीश्वरं. शनी महाराज नमस्कार आज, शनी महाराज नमस्कार आज.
नमस्कार शनी महाराज.
मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरायुतं मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
वचनैका कमळापती माझी रंकाची विनंती कर जोडितो कथे काळी आपण असावे जवळी मस्तक माझा पायावरी राहू निरंतरी संतांच्या मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. मागण ते तुझ प्रती आहे देसी किंवा देसील तरी पाये पांडुरंगा ह्या संतास निरवी हेची मजदी आणि तुझे काही न मागो देवा किंवा न मागो तुझ. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी kiratan रूपी सेवे kiratan निवडलेला अभंग याच्यावत भूतलावरती जन्माला आलेल्या जड जीवांचा उद्धार करण्यासाठी आपला देह अखंड जेजविणारे वितराग संपन्न देहू निवासी साधक पंढरी पतबोधक ज्यांच्या संगतीनं तरतात बाधक नव्हे न तर वैराग्याचा पुतळा भक्तीचा जीवा प्रेमाचा मळा चैतन्याचा चितकळा अशी असणार नव्हे नव्हे तर अरे तो मुठभर हिंदूंना घेऊन हजारों लढून गेला. या महाराष्ट्रामध्ये एकच राजा होऊन गेला तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.